नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला वैकुंठ चतुर्दशी तसेच त्रिपुरारी पौर्णिमेची कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णूंचा व भगवान महादेवांचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. त्रिपुरारी पौर्णिमेचा आधीचा दिवस म्हणजे कार्तिकी चतुर्दशी. ही चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून देखील साजरी केली जाते. चातुर्मासामध्ये विष्णू शेषावर झोपत असल्याने त्या काळात विश्वाचा कारभार शंकरांकडे असतो असे म्हणतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूंकडे येऊन त्याला कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपश्चर्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकरांची भेट होते असं मानलं जातं. या दिवशी चातुर्मासाची सांगता होते. या दिवशी रात्री शंकरांची 1008 नावे घेऊन आणि विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून पूजा केली जाते. विविध मंदिरांमध्ये तसेच अनेक कुटुंबामध्येही ही पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे महादेवाला 1000 कमळ वाहण्याचा संकल्प केला होता. यावेळी महादेवाने भगवान विष्णूंची परीक्षा घेण्यासाठी या कमळातून एक कमळ कमी केले. यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला. विष्णूंची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूंना वर दिला की कार्तिक मास नंतर येणारी चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जो कोणी हे व्रत करेल त्याला वैकुंठ प्राप्ती होईल. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. विष्णूंना चंदन, फूल, दूध, दही या सर्वांनी अंघोळ घातली जाते आणि भगवान विष्णूंचा अभिषेक केला जातो. या दिवशी विष्णू नामस्मरण केले जातं. विष्णूला गोड नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर उपवास सोडला जातो. तसेच या दिवशी विष्णूंसह शिवाची पूजा अर्चा केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते असे देखील सांगितलं जातं. एकदा नारद मुनी पृथ्वीलोक फिरून वैकुंठात जातात आणि तिथे विष्णुदेव त्यांच्याकडे प्रसन्न मुद्रेने बघून इथे येण्याचं कारण विचारतात. त्यावर नारद मुनी म्हणतात, हे देवा, जे भक्त तुम्हाला प्रिय असतात ते तरतात, पण सामान्य लोकांचं काय? त्यांच्यासाठी काहीतरी उपाय, सोपा मार्ग सांगा. यावर विष्णुदेव सांगतात, कार्तिक शुक्ल पक्षात चतुर्दशीला जे लोक या व्रताचं पालन करेल आणि श्रद्धा भक्तीने पूजा अर्चना करेल त्यांच्यासाठी स्वर्गाची दारं खुली होतील. यानंतर श्री विष्णूंनी जर विजयला बोलवून कार्तिक चतुर्दशीला स्वर्गाची दारं खुली ठेवण्याचा आदेश दिला. या दिवशी जो पण विष्णुदेवाची पूजा नामस्मरण करेल त्याला वैकुंठधाम प्राप्त होईल असं विष्णूंनी सांगितलं. धनेश्वर नावाचा एक ब्राह्मण होता. तो फार वाईट वागायचा, अनेक पापं केली होती. एकदा तो गोदावरी नदीवर आंघोळीला गेला. त्या दिवशी अनेक भक्त पूजेसाठी घाटावर आलेले होते. त्यांच्यासोबत धनेश्वरही होता. ही वैकुंठ चतुर्दशी होती. या श्रद्धाळू लोकांमुळे धनेश्वरला पण पुण्य मिळालं. त्याचा मृत्यू झाल्यावर यमदेवाने त्याला नरकात टाकलं. तेव्हा श्री विष्णू तिथे आले आणि म्हणाले, याने खूप पापं केली आहेत, पण वैकुंठ चतुर्दशीला गोदावरी नदीत स्नान केलं आणि तिथं आलेल्या अनेक श्रद्धाळूंच्या पुण्याने त्याचे पण सर्व पाप नष्ट झाले आहेत. आता त्याला वैकुंठ धाम मिळेल. कार्तिक पौर्णिमेला भगवान विष्णूने मानव जीवन वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. हिंदू पुराणामध्ये एक काळ असा आला होता जेव्हा पृथ्वीवर अतिवृष्टी झाली होती, ज्यामुळे संपूर्ण पृथ्वी पाण्यात बुडून गेली होती. परंतु केवळ कैलास पर्वताची चोटी आणि ओंकारेश्वर स्थित मार्कंडेय ऋषींचा आश्रम बुडाले नव्हते. जाणून घ्या मत्स्य अवताराची ही शुभकथा. ही कथा ऐकण्यापूर्वी एकदा कमेंटमध्ये जय हरी विष्णू किंवा ओम नमः शिवाय जरूर लिहा. द्रविड देशाचे राजर्षी सत्यव्रत कृतमाला नदीत स्नान करत होते. तेव्हा त्यांना आपल्या ओंजळीत पाणी घेतलं तर त्यांच्या हातात एक लहान मासा आला. राजाने मासा पुन्हा पाण्यात सोडून दिला. तेव्हा मासा म्हणे की हे राजा, नदीत मोठमोठे जीव लहान जीवांना खाऊन घेतात, मलाही कोणी मारून भक्षण करेल, म्हणून आपण माझ्या जीवाची रक्षा करा. हे ऐकून राजाला आश्चर्य वाटले. त्यांनी मासा कमंडलमध्ये टाकला, परंतु एका रात्रीत माशाचे शरीर इतके वाढले की कमंडलू लहान पडू लागले. मग राजाने मासा बाहेर काढून मडक्यात ठेवला. तिथेही एका रात्रीत मासा वाढला. मग राजाने मासा बाहेर काढून त्याला तलावात ठेवले. आता मासा तलावात सोयीस्करपणे मुक्काम करेल याची त्यांना खात्री होती. पण एका रात्रीत तो तलावही माशासाठी खूपच लहान झाला. हे पाहून राजाला आश्चर्य वाटले. तेव्हा राजाला समजले की हा सामान्य मासा नाही. त्या माशासमोर हात जोडून ते म्हणाले की आपण नक्कीच महान आत्मा आहात हे मला कळाले आहे. जर हे खरे असेल तर कृपया मला सांगा की तुम्ही माशाचे रूप का धारण केलं आहे. तेव्हा भगवान विष्णू राजर्षी सत्यव्रत यांच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले की हे राजा हयग्रीवा, या राक्षसाने वेद चोरले आहेत. जगात सर्वत्र अज्ञान आणि अधर्माचा अंधार पसरलेला आहे. हयग्रीवचा वध करण्यासाठी मी रूप घेईन. आजपासून सातव्या दिवशी महापुराने जमीन समुद्रात बुडवली जाईल. तोपर्यंत तुम्ही एक नाव तयार करा आणि सर्व प्राणीमात्रांचे सूक्ष्म शरीर आणि सर्व प्रकारच्या बिया घ्या आणि सप्तर्षींसह त्या बोटीत जा. जोरदार वादळामुळे जेव्हा नाव डळमळीत होईल तेव्हा मी तुम्हा सर्वांचे माशांच्या रूपात रक्षण करेन. तुम्ही नाव माझ्या शिंगाने बांधा, मग मी प्रलयच्या शेवटपर्यंत तुमची बोट ओढत राहीन. त्यावेळी भगवान मत्स्याने नाव हिमालयाच्या शिखरावर बांधले. त्या शिखराला नौकाबंध म्हणतात. प्रलयाचा क्रोध शांत झाल्यावर भगवान विष्णूने हयग्रीवचा वध केला आणि त्याच्याकडून वेद हिसकावून पुन्हा ब्रह्मदेवाला दिले. प्रलय संपल्यानंतर परमेश्वराने राजा सत्यव्रत यांना वेदाचे ज्ञान परत दिले. सत्यव्रत राजाला ज्ञान आणि विज्ञान भरभरून मिळाल्यावर ते वैवस्वत म्हणून ओळखले गेले. या बोटीतून वाचलेल्यांपासून जगातील जीवन सुरू झाले. उल्लेखनीय आहे की हयग्रीव अवतारात भगवान विष्णूंची मान आणि चेहरा हा घोड्यासारखा दिसत होता. प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी देव जागृत होतात आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी यमुनेच्या तीरावर स्नान करून दिवाळी साजरी करतात. तर आपण आज कार्तिक पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमेची कथा ऐकूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा.
तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. त्रिपुरासुराचा वध. आख्यायिकेनुसार भगवान कार्तिकेय तारकासुराचा वध केल्यानंतर त्याच्या तीन पुत्रांनी देवाकडून सूड घेण्याची शपथ घेतली. त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्माजींकडे वरदान मागितले, हे परमेश्वरा, तुम्ही आमच्यासाठी तीन पुरी निर्मित करा आणि जेव्हा अभिजित नक्षत्राला त्या तीन पुरी एका रांगेत उभ्या राहतील आणि जेव्हा रागाच्या भरात कोणीतरी अशक्य रथ आणि अशक्य बाणाच्या सहाय्याने आम्हाला मारण्याचा प्रयत्न करेल तेव्हा आमचा मृत्यू हवा. तेव्हा ब्रह्माजी म्हणाले, तथास्तु. यानंतर तिघांनीही आपल्या दहशतीने पाताळ, पृथ्वी आणि स्वर्गातील सर्वांनाच ग्रासले होते. देव, ऋषी आणि भगवान शिवाकडे मदतीसाठी गेले आणि त्यांनी राक्षसाचा नाश करण्याची प्रार्थना केली. यानंतर भगवान शिवाने त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला. दानवांचा अंत साजरा करण्यासाठी सर्व देव आनंदी होऊन भोलेनाथांच्या नगरी काशीला पोहोचले आणि यावेळी त्यांनी काशीमध्ये लाखो दिवे लावून आनंदोत्सव साजरा केला. ज्या दिवशी हे घडले तो दिवस कार्तिक महिन्यातील पौर्णिमा होता. तेव्हापासून आजपर्यंत काशीमध्ये कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तसेच त्रिशंकूला विश्वामित्र ऋषींच्या सामर्थ्याने स्वर्गात पाठवले गेले असे म्हटले जाते. यामुळे देव नाराज झाले आणि त्रिशंकूला देवाने स्वर्गातून हकलून दिले. शापित त्रिशंकू लटकतच राहिला. त्रिशंकूला स्वर्गातून हकलून दिल्याने क्रोधित होऊन विश्वामित्रांनी आपल्या तपश्चर्येच्या जोरावर पृथ्वी, स्वर्ग इत्यादींपासून मुक्त होऊन संपूर्ण नवीन सृष्टी निर्माण करण्यास सुरुवात केली. त्यांनी कुश, माती, उंट, शेळी, मेंढी, नारळ, कोहडा, पाण्याची छाती इत्यादी निर्मितीची प्रक्रिया सुरू केली. या क्रमाने विश्वामित्रांनी उपस्थित ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या मूर्ती बनवून त्यांना आमंत्रित केले आणि त्यांच्यामध्ये प्राण फुंकण्यास सुरुवात केली. सारी सृष्टी डगमगली, सर्वत्र गोंधळ माजला होता. आक्रोशात देवतांनी राजर्षी विश्वामित्रांची प्रार्थना केली. महर्षी प्रसन्न झाले आणि त्यांनी नवीन सृष्टी निर्माण करण्याचा संकल्प मागे घेतला. देव आणि ऋषींमध्ये आनंदाची लहर पसरली. पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळात सर्वत्र या निमित्ताने दिवाळी साजरी झाली. हा सण आता देवदिवाळी म्हणून देखील ओळखला जातो. भगवान विष्णूंच्या जागरणासाठी देवदिवाळी साजरी करतात. असे देखील म्हटले जाते की आषाढ शुक्ल एकादशीपासून भगवान विष्णू 4 महिने योगनिद्रामध्ये लीन होतात आणि नंतर ते कार्तिक शुक्ल एकादशीला जागे होतात. त्या दिवशी त्यांचा तुळशी विवाह होतो आणि त्यानंतर योगनिद्रेतून भगवान विष्णू जागृत झाल्याने सर्व देवी देवता लक्ष्मीनारायणाची महाआरती करून आणि कार्तिक पौर्णिमेला दिवे लावून प्रसन्न होतात. स्वर्गप्राप्तीच्या आनंदात साजरी केली दिवाळी. बाली येथील वामनदेवाने स्वर्गप्राप्तीच्या आनंदात कार्तिक महिन्यातील पौर्णिमा सर्व देवतांनी मिळून साजरी केली आणि गंगेच्या काठावर दिवे लावले. तेव्हापासून देवदिवाळी साजरी केली जाते. या पौर्णिमेला ब्रह्मा, विष्णू, शिव, अंगिरा आणि आदित्य इत्यादींनी एक महान उत्सव म्हणून प्रमाणित केले आहे. या दिवशी भगवान विष्णूने सत्ययुगात मत्स्य अवतार घेतला. या दिवशी देवी तुळशीजी प्रकट झाल्याचंही म्हटलं जातं. कार्तिक पौर्णिमेला भगवान श्रीकृष्णाला आत्मसाक्षात्कार झाला असेही म्हणतात. तसेच या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये त्रिपुरवात देखील लावली जाते.
यामुळे भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.